नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर माझ्यासोबत खूप छान छान ताई मावशी माझ्यासोबत जोडले गेले. सर्वप्रथम मी तुम्हा सर्वांचे खूप मनापासून आभार व्यक्त करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या गव्हाच्या एमटी गो म्हणजे गोणीचा उपयोग बघणार आहे आणि ह्या कापडाचा, हा ब्लाऊज पीसचाच कपडा आहे, तर याचाच रियूज आपण करणार आहे. तर मी अगोदर सर्वात अगोदर तुम्हाला हिची मापं सांगत आहे, ठीक आहे. तर याची रुंदी आहे एकोणावीस इंच आणि लांबी आहे बावीस इंच, ठीक आहे. तर एकोणावीस एकोणावीस बाय बावीस इंचचा हा आपण आयताकृती म्हणा कपडा कट करून घेतलेला आहे गोणीचा. तो अशा पद्धतीने फोल्ड करून घेत आहेत आपण. फोल्ड केलेल्या बाजूने आपण अडीच इंचावरती मार्क करून घेत आहोत, म्हणजे दोन आणि वरती पाच लाईन, ठीक आहे. आणि इकडनं आपण चार इंचावरती मार्क करून घेत आहोत. तर अशा पद्धतीने आपण हे मार्किंग करून घेत आहोत. तर सेम तसंच आपण दुसऱ्या बाजूने पण फोल्ड केलेल्या बाजूने अडीच इंचावरती आणि अशी रुंदीच्या बाजूने चार इंचावरती आपण इथे चौकोनी म्हणजे असा आयताकृती कपडा कट करून घेणार आहोत, ठीक आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पूर्ण बघा, ठीक आहे. ते अशा पद्धतीने दिसणार आहे कटिंग करून झाल्याच्या नंतर. आता दुसऱ्या बाजूने मार्क केलेले ते पण मी कट करून घेत आहे आणि अशा पद्धतीने आपला हा पीस तयार झालेला आहे. आता त्यावरती असा ब्लाऊज पीस ठेवून आणि खालून पण मी अस्तर ठेवणार आहे. तर बघा, अस्तरसाठी मी इथे ब्लाऊजचाच कपडा ठेवून घेतलेला आहे. खाली मध्यभागी गोणी आणि त्यानंतर वरतून आपण मेन ब्लाऊज पीसचा कापड, तर चारही बाजूने स्टिच करून मध्ये मध्ये पण टिपा मारून घेते. अशा पद्धतीने मी अस्तर, गोणी आणि वरतून ब्लाऊजचा कपडा स्टिच करून घेतलेला आहे. त्यावरती अशा तिरपे तिरपे टिपा पण मारून घेतलेल्या आहे, जेणेकरून आपलं हे कापड पक्क राहील, ठीक आहे. तर अशा पद्धतीने मी यावरती स्टिच करून घेतलेले आहे. तर मी ते एक इंच रुंदी आणि एकोणावीस इंच लांबीचा बेल्टसाठी कपडा कट करून घेतलेला आहे. आणि हा जो खाली ब्लाऊजचा कपडा घेतलेला आहे तो साडेतीन ते चार इंच रुंदीचा घ्यायचा आहे ना. अशा पद्धतीने त्याला दोन्ही बाजूने फोल्ड करून बेल्ट तयार करून घ्या. अशा पद्धतीने मी दोन्ही पण बेल्ट तयार करून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर हा तयार केलेला पार्ट घ्यायचा आहे, त्याचा असा मध्यभाग काढून घ्यायचा आहे फोल्ड करून व्यवस्थित मध्यभागी एक मार्किंग करून घ्यायची आहे. आणि मध्यभागापासूनच आपल्याला दोन इंच इकडे आणि दोन इंच तिकडे असा हा बेल्ट लावून घ्यायचा आहे, ठीक आहे. दोन्ही बाजूनी दोन दोन इंच आहे. तर मी अशा पद्धतीने बेल्ट लावून घेत आहे. अगोदर आपण इथे टाचणी पण लावून घेऊया, म्हणजे जेणेकरून आपल्याला स्टिचिंग करायला सोपं पडेल, ठीक आहे. आणि सेम अशाच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडने पण मार्क करून टाचणी लावून घेणार आहोत, ठीक आहे. तर बघा, दुसऱ्या बाजूने पण मी असाच मध्यभागी फोल्ड करून सेंटरला एक मार्क केलेली आहे आणि मध्यभागापासून दोन इंच इकडे आणि दोन इंच तिकडे आणि असा हा बेल्ट आपण स्टिच करून घेणार आहोत.
पण बेल्ट स्टिच करून झाल्याच्या नंतर मी इथे झीप अटॅच करून घेत आहे. जर तुम्हाला झीप लावायची असेल तर लावू शकता आणि नसेल लावायची तरी काहीच हरकत नाही. आणि जर तुम्हाला झीप नसेल लावायची तर अशा पद्धतीने इथे तुम्ही अडीच ते तीन इंच रुंदीची एक पट्टी घ्यायची आहे, ती अशाच पद्धतीने लावायची आहे. आणि त्याला आपण इथं कसं दाब टीप देणार आहोत झिपच्या वरती, तसंच आपण ती पट्टी फोल्ड करून तिला डबल फोल्ड करून टीप मारायची, कारण की ह्या बॅगला म्हणजे झिपची काहीच गरज नाही आहे, नाही लावली तरी पण काहीच हरकत नाही, तशी पण ती खूप छान दिसते. ठीक आहे, तर अशाच पद्धतीने मी दुसऱ्या बाजूने पण ही झीप अटॅच करून घेत आहे आणि त्यावरती पण आपण टॉप स्टिच देऊन ही पण झीप मी तयार करून घेते. बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण ही झीप अटॅच करून घेतलेली आहे आणि यावरती टॉप स्टिच पण देऊन घेतली आहे. आता यानंतर या कडेकडेच्या ज्या बाजू आहेत दोन, त्या अशा इथपर्यंत स्टिच करायच्या आहे आणि इकडची पण बाजू सेम इथपर्यंत आपल्याला स्टिच करून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, मी यावरती अशी ह्या दुसऱ्या सा ब्लाऊजच्या कापडाची अशी पायपिंग पण करून घेणार आहे, जेणेकरून आपला कपडा कोणताच वरतून दिसणार नाही. ठीक आहे, तर मी करून घेते दोन्ही पण साईडनी, मग दाखवते. मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी दोन्ही पण साईडला पायपिंग करून घेतलेली आहे. आता यानंतर हा जो पार्ट आहे तो आपल्याला अशा पद्धतीने पकडून यावरती स्टिच करून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या बाजूने पण सेम त्याच पद्धतीने. मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी इथे पण पायपिंग करून घेतलेली आहे. ठीक आहे, आता आपण हा पार्ट ओपन करून घेत आहोत. नंतर इथे जे आपला हा मधला पॅच आहे तिथून आपण अशा पद्धतीने पकडणार आहोत आणि झिपवर स्टिच न करता झिपपासून खालीच आपल्याला अशी अगदी पाव इंचाची स्टिच करून घ्यायची आहे अशी. ठीक आहे, दोन्ही साईडने आपण अशीच स्टिच करून घेणार आहोत झिपच्या खालीपासून. ठीक आहे, मैत्रिणींनो, हा आपला साईडचा बेस तयार झालेला आहे आणि अशा पद्धतीने फायनली आपली खूप सुंदर अशी टिफीन बॅग, lunchbag बनवून तयार झालेली आहे. आणि तुम्ही आतमध्ये स्पेस पण बघू शकता आणि आपण याला प्लस झीप पण अटॅच केलेली आहे. तुम्ही झीप पण अटॅच करून बघू शकता. तर मी इथे झीप पण अटॅच केलेली आहे आणि अशा पद्धतीने खूप सुंदर अशी आपली ही झिपर बॅग बनवून तयार झालेली आहे. तुम्ही विदाऊट झिपची पण बनवू शकता. आणि बघा खूप मोठा आहे आणि हा आहे आपला बॉटम आणि बॉटमला पण तुम्ही बघू शकता हा बेस. आणि खूप सुंदर अशी आपली ही हँडबॅग, टिफीन बॅग, पर्स बनवून तयार झालेली आहे. ठीक आहे, तुम्ही असा पण त्याचा वापर करू शकता. आणि खूप सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला या पूर्ण बॅगची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. ठीक आहे, फायनली अशा पद्धतीने आपली ही बॅग बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला मी वरतून पण स्पेस दाखवते. तर बघा अशा पद्धतीने आहे. याच्यात खूप सारं सामान तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता आणि याला झीप नाही लावली तरी पण चालेल, कारण की झीप लावायलाच पाहिजे ना असं काही नाही आहे. खूप सुंदर आपली लंच बॉक्स, टिफीन बॅग बनवून तयार झालेली आहे. तर वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.